नमस्कार शेतकरी बांधवांना आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती आज आपण विटा तालुक्यातील आरसल या गावामध्ये आलो आपल्या एस के ॲग्रोसर्विसेसचे रायझर ह्या प्लॉटला खोडव्याच्या प्लॉटला रायझरचा वापर केला आहे तर ते रायझरचा वापर केल्यानंतर जे आपले काही शेतकरी त्यांना त्या खताबद्दल वापर केल्यानंतर कसा रिझल्ट भेटला त्यांच्या प्लॉट मध्ये कसा बदल जाणवला हे जाणून घेण्यासाठी आपण इकडे आलोय नमस्कार काका का? नमस्कार तुमचं पूर्ण नाव सांगा शेतकऱ्यांना सुभाष कृष्णा जाधव हो। बरं मला सांगा हा जो प्लॉट दिसतोय हा किती क्षेत्र आहे हे क्षेत्र आहे आणि किती दिवस झाले खोडवा तुटलेला खोडवा तुटून मला वाटते साडेतीन महिने झाले साडेतीन महिने झाले मग ह्या प्लॉटला तुम्ही रायझर वापरले किती रायजर वापरले रायजर पहिल्यापासून वापरतो पहिल्यापासून वापरताय मग रायझर वापरायला लागल्यापासून तुम्हाला काय बदल जाणवला तुमच्या शेतीमध्ये शेतीला राय जर खातामुळं नाही शी पोत दिसतो का हां शिवसाची कांडी लांबी रुंदी जाडी का, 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 जाडी आणि कांड लांबडं शिव फरक आहे इतर खाताचा ना आपल्या खातात किती महिन्याचा खोडवा या साडेतीन महिन्याचा साडेतीन महिन्याचा खोडवा शेतकरी बांधव या ठिकाणी लक्ष द्या रासायनिक खतांचा जो काही अतिरेक गेल्या वीस पंचवीस तीस वर्षापासून आपण शेतीमध्ये करतो आहे त्यामुळे शेतीचा जो काय सेंद्रिय कर्ब आहे त्याचं प्रमाण घटत चाललं आहे आणि कुठंतरी तो सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी किंवा जमिनीची सुपिकता वाढवण्यासाठी ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय खतांकडे वळण्यासाठी शेतकऱ्यांची आज तयारी पण त्यांना एक उत्कृष्ट असा पर्याय मार्केटला नव्हता पण एक सेंद्रिय खतामध्ये राहायचं हा उत्कृष्ट पर्याय वाटतोय का तुम्हाला एक नंबर या ठिकाणी आपण बघू शकतो साडेतीन महिन्याचा सा उसाचा खोडव्याचा प्लॉट आहे पेरेतला अंतर जर बघितलं तर पुढं अंतर आहे जाडी जर बघितली तर खूप चांगली पद्धतीनं जाडी तसेच आमच्या सहकारी मगदूम सर आरडी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ते पण खूप शेतकऱ्यांना मार्गदर्शन झालं सर तुम्हाला कसं वाटतं प्लॉट बघून तर एकंदरीत गेली दहा ते बारा वर्ष मी कृषीभूषण आर डी पाटील सर तंत्रज्ञानाचा वापर त्याचे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट असतील काय असतील त्याबरोबर मी एक शोध घेत होतो तसं जर हा प्लॉट आहे ह्या प्लॉटला आपण ज्या वेळेला भूमिपावर आर डी समृद्धी याचा वापर झाला सगळा आळवणीतून पण ज्या वेळेला सेंद्रिय खताचा पर्याय येतो त्या सेंद्रिय खतामध्ये एक प्रामुख्यानं रासायनिक खत ज्या वेळेला शेतकरी वापरतो त्यावेळेला सर्वसाधारणपणे आपण मायक्रोनोटनची एक चोपन्न किलो जी क्वांबी वापरत असतो शेतकरी ती क्वांबी ज्या वेळेला आपण रासन खात्याबरोबर एकत्र करतो त्याचे जे दुष्परिणाम होते जे केमिकलमधले जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांना जे कळतं तो बिघाड मला सातत्यानं जाणवायचा पण ज्या वेळेला मागील एक तीन वर्षापासून मी रायझर खात्याच्या संपर्कात आलो प्रत्येक शेतकरी बांधवाला दिला आज अखेर जवळजवळ माझ्याकडून सर्वसाधारणपणे एक अडीचशेच्या वर शेतकरी रायजर खात्याचा वापर करतात पण एकाही शेतकऱ्याचा रिझल्ट म्हणजे खराब आहे असा रिपोर्टच आला नाही प्रत्येक शेतकरी परवा एकदा जे शेतकरी वापर करेल रायझरचा तो शेतकरी वारंवार पुन्हा प्रत्येक वेळेला घ्यायलाच तयार होतो या पळ मी शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की प्रत्येक शेतकरी बांधवांनी रायझर खताचा वापर करावा आपल्या आरडी तंत्रज्ञानामध्ये आपण ज्या वेळेला शेड्यूल बनवलेलं असतं आता सर्वसाधारण जरपणे जर एक जर विचार केला तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगतो की ज्यावेळी आपण मायक्रोनोटंट त्यानंतर पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट गंधक आणि सिलिकॉन ह्या सर्व खताबरोबर हिमिक फुलविक अॅमिन असड आणि मायक्रोराजा हा सगळा जर एक एकरसाठी जर वापर करायचा म्हटलं तर आपला सर्वसाधारणपणे अकरा ते बारा हजार रुपये खर्च येतो तोच खर्च सर्वसाधारणपणे राहायचं जर आपण सहा बॅग जरी आपण एक एकरसाठी वापरल्या सुरुवातीला लागण करताना किंवा बाळभरीला एक दोन बॅग मोठ्या भरणीच्या वेळी चार बॅग असा जर वापर झाला तर तो सर्वसाधारण एक सहा हजार ते सात हजार दोनशे आसपास खर्च येतोय पण वर्षभर पिकाची काळो की गुणवत्ता ही कारखान्याला जाईपर्यंत टिकून राहते आज हा आपण हा खोडवा प्लॉट आहे पण खडवा प्लॉटची वर पान वगैरे जर सगळं तेज वगैरे पाहिलं तर इतकं समृद्ध आहे ना पाहता नाही म्हणजे एकसारखं त्याच्याकडे पाहावं असं वाटतंय म्हणजे कुठं जरी याचा वापर करावा हीच विनंती कुठं जरी बघितलं तुम्ही तर या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे झाडे ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो वर जर पाहिलं तर पानाची कॅनोपी ग्रीनरी एकदम खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन आहे धन्यवाद असे जे काही इतर शेतकरी त्यांना त्यांच्या प्लॉट मध्ये खूप चांगले रिझल्ट घ्यायचे असतील त्यांनी अवश्य स्कॅगर सर्व्हिसेसशी संपर्क करावा संपर्क करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव झिरो चार छत्तीस अठ्ठेचाळीस झिरो आठ